शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कोल्हापुरात येऊन शाहू महाराजांची भेट घेतली. शाहू महाराज हे कोल्हापूर लोकसभेसाठी मविआचे उमेदवार आहेत. ही जागा काँग्रेसच्या वाट्याला आली आहे. काँग्रेसच्या तिकिटावर शाहू महाराज ही निवडणूक लढवणार आहेत हे जवळपास निश्चित झालंय. याच पार्श्वभूमीवर शाहू महाराजांची भेट ठाकरे यांनी घेतली आहे. शिवसैनिक पूर्ण ताकदीनं शाहू महाराजांना विजयी केल्याशिवाय राहणार नाहीत असं उद्धव ठाकरे यांनी भेटीनंतर सांगितलं. एवढंच नाही तर विजयाच्या सभेलाही आपण कोल्हापुरात येणार आहे असं वचनही महाराजांना दिल्याचं ते म्हणाले. महाराष्ट्राच्या आणि मराठी अस्मितेचा हा प्रश्न असून त्यामुळे महाराजांना विजयी करणारच असा शब्द त्यांनी यावेळेस दिलाय. सध्या जो काही संघर्ष सुरू आहे, जी लढाई लढत आहे त्यासाठी महाराजांचा आशीर्वादही घेतल्याचं ठाकरे म्हणाले.
आज कोल्हापुरामध्ये आदरणीय शाहू महाराजांची भेट घेतलेली आहे. तुम्हाला आणखीन काही सांगण्याची आवश्यकता नाही. ठाकरे कुटुंबीय आणि छत्रपती शाहू महाराजांचे ऋणानुबंध हे माझ्या आजोबांपासून आहेत आणि मला आनंद आहे की याही पिढीमध्ये आणि पुढच्याही पिढीमध्ये ते असेच घनिष्ठ राहतील. आज महाविकास आघाडीतर्फे शाहू महाराजांची उमेदवारी जी जाहीर झालेली आहे, शिवसैनिक पूर्ण ताकदीने महाराजांना विजय केल्याशिवाय राहणार नाही, कारण हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे, मराठी अस्मितेचा प्रश्न आहे. आणि मी महाराजांना तसं वचन दिलंय, प्रचाराला तर येणारच, पण विजयाच्या सभेला पण येणार, नक्कीच येणार. आणि नुसतं एवढं बोलून नाही थांबलेलो, कारण मी माझाही स्वार्थ साधलेला आहेच. महाराजांकडनं पुढच्या संघर्षात जो आम्ही लढतोय, आपण सगळे लढतोय, त्याच्यासाठी विजय मिळावा म्हणून आशीर्वाद सुद्धा घेतलेला आहे. त्यांचे आशीर्वाद घेऊन मी पुढे निघतोय. याच्यात लपवून ठेवण्यासारखं काही नाही, जे काय ते आमचं जगजाहीर असतं. आज मला खरंच मनापासून आनंद वाटला. माननीय शिवसेना प्रमुख होते मला वाटतं सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली, त्यानंतर आज मी इथे आलेलो आहे आणि यापुढे सुद्धा येत राहील. धन्यवाद.
मशाल हाती घ्यावी असं तुम्ही म्हण- आधी म्हटलं.
उद्धव ठाकरे यांच्या या भेटीनं महाराजांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झालंय. शिवाय त्यांनी त्यांची उमेदवारी जाहीर झाल्याचंही सांगितलंय. कोल्हापूरची जागा आघाडीमध्ये काँग्रेसच्या वाट्याला गेली आहे. शाहू महाराज हे मविआचे उमेदवार असतील. कोल्हापूरचे विद्यमान खासदार संजय मंडलिक हे एकनाथ शिंदे यांच्याबरोबर आहेत. त्यामुळे ठाकरे गटानंही ही जागा काही करून जिंकायचीच असा निर्धार केलाय. महाराजांची उमेदवारी निश्चित झाली आहे असं असताना महायुतीकडून अजून कोणालाच उमेदवारी जाहीर झालेली नाही. ही जागा मिळावी यासाठी भाजपनं ताकद लावली असल्याची चर्चा आहे. त्यामुळे संजय मंडलिक यांच्या उमेदवारीबाबत सस्पेन्स कायम आहे. लोकमत डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.